आज मधल्या वेळेत मुलांना खायसाठी काय तर चटपटीत असं बनवूया. तर त्यासाठी इथे बघा मी जे आहे ते हे असे रव्याचे बॉल बनवलेले आहेत. अगदी आपण मुलांना परत घरातल्यांना खाण्यासाठी कधीही बनवू शकतो. अगदी ऐन वेळेला अगदी मोजक्या साहित्यात होतं आणि मेन म्हणजे जे आहे ते वेळेची बचत होते. पटकन होणारा नाश्ता आहे. सकाळी तुम्ही नाश्त्यासाठी देखील बनवू शकता किंवा इतर वेळेला छोट्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही मुलांना हे बनवून देऊ शकता. तर हे जे आहेत रव्याचे बॉल अगदी करायला साधे आणि सोपे आणि खायला मात्र पाच मिनिटात फस्त होतील अशी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे बघा पहिल्यांदा मी दोन चमचे जे आहे ते तेल घेतलेलं आहे. तेल जे आहे कडकडीत गरम करायचं आणि त्यामध्ये एक चमचा होईल इतकं जिरं घालायचं आहे. जिरं व्यवस्थित छान असं खमंग होईपर्यंत भाजायचं. इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं. त्यामध्येच जे मी दोन ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरून टाकायच्या आहेत. इथं पाहिजे असेल तर तुम्ही इथं म्हणजे चेचून वगैरे घातलात तरी देखील चालेल. आता वरून इथं जे आहे ते दीड वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर बारीक चिरून कोथिंबीर जरा जास्तच घालायची इथं. तर एकदम बारीक चिरून अशी कोथिंबीर मी इथं घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि चिली फ्लेक्स इथं वापरलेले आहेत. आता याला मस्त छान अशी उकळी आली की मग आपण एक चमचा जो आहे तो रवा घेतलेला आहे. आता इथं रवा तुम्ही म्हणजे कोणताही घेऊ शकता, बारीक म्हणा मोठा म्हणा. तर इथं मी चिरोटी रवा जो आहे तो वापरलेला आहे आणि याला छान असं त्याच्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. मस्त असं एकजीव होईपर्यंत व्यवस्थित असं परतवून घेऊयात. तर यातल्या गाठी ज्या आहेत ते पूर्ण असं मोडून काढायचे आहेत आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही रवा व्यवस्थित परतवून घ्याल तितकं रवा फुलतो छान. आणि हा रवा इथं तुम्ही पाहू शकता मस्त असा आता घट्ट होत आलेला आहे. आणि जो आता घट्ट रवा झालेला आहे तो आता आपण काय करायचं, एक पंधरा मिनिटं याला व्यवस्थित असं प्लेट लावून ऊब लावण्यासाठी ठेवायचा आहे. आता जोपर्यंत रव्याचं आपलं बॅटर जे आहे ते कोमट होत नाही तोपर्यंत आपण काय आहे त्याच्याबरोबर खाण्यासाठी जी आहे ती आपली हिरवी चटणी इथं बनवून घेऊयात. आता पंधरा मिनिटानंतरच आपलं पीठ जे आहे ते उघडायचं आहे इथं प्लेट. तर आता इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे मिक्सरच्या बारक्या भांड्यामध्ये आणि सोबतच आपला पुदिना जो आहे तो देखील इथं घेतलेला आहे. आता कोथिंबीर आणि पुदिनाचं प्रमाण जे आहे ते सेम घ्यायचं आहे, एकसारखं घ्यायचं आहे. आणि दोन ओल्या मिरच्या ज्या आहेत त्या मी इथं घातलेल्या आहेत. आता तिखटाप्रमाणे म्हणजे तुमच्या सवयीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी अधिक केला तरी चालेल. थोडी मी इथं जे आहे फुटाण्याची डाळ घातलेली आहे आणि माझ्याकडे लिंबू म्हणजे अवेलेबल नव्हता म्हणून मी इथं आमसूल जे आहे ते वापरलेलं आहे आणि आपली चिंच जी आहे बाजारातून आणलेली ती चिंच इथं मी वापरलेली आहे. चला आता याला मिक्सरमधून काढून घेऊयात अशा पद्धतीनं. बारीकशी आता याची पेस्ट अशी बनवून घ्यायची आहे. थोडं घट्टसर वाटतंय म्हणून मी आता इथं थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ॲड करून ढवळून ते इथं परत आता मी यामध्ये ओतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने जर आता तुम्ही हिरवी चटणी कराल तर तुमच्या लक्षात येईल की याची चव खूप छान होते. लिंबू वापरण्यापेक्षा थोडंसं आमसूल आणि चिंच वापरले तर याची म्हणजे चव जी आहे ती खूप छान होते. तर आता पंधरा मिनटं झालेलं आहे आपलं रवा जो आहे तो व्यवस्थित असा वाफला गेलेला आहे आणि मिश्रण देखील म्हणजे रव्याचं जे मिश्रण आहे ते देखील आपलं आता थोडं गार झालेलं आहे, याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि व्यवस्थित आता अलगद याला हाताला थोडंसं तेल लावून असं याचा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. थोडं कोमट असेल तरी देखील चालेल, फारसं गार न करता याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. फारसं याला आपण म्हणजे मळायला जो आहे तो वेळ लागत नाही, कारण आपलं रवा जो आहे तो व्यवस्थित असा वाफला गेलेला आहे, म्हणून अगदी कमी वेळेत म्हणजे याचा घट्टसर गोळा असा व्हायला सुरुवात होतो. फक्त इतकंच की हे पीठ जे कोमट असतं त्याच वेळेला याला मळायला सुरुवात करायची. अगदी स्मूथ असं याचं गोळा जो आहे तो व्हायला सुरुवात होतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आता मळून घ्यायचं. इथं रवा जो आहे तो हाताला चिकटतो म्हणून थोडं थोडं तेल लावून याचे आता जे आहेत ते गोळे करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. चला, संपूर्ण पिठाचे गोळे वळून झाल्यानंतर आता तेल जे आहे मी इथं कडक करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता तेल जे आहे ते व्यवस्थित कडक झाल्याशिवाय आपण गोळे त्यामध्ये सोडायचे नाही, कारण कढईला ते चिकटतात. जर तेल जर आपलं थोडं म्हणजे जरी कच्चं राहिलं तरी व्यवस्थित तापल्यानंतरच त्यामध्ये आपलं गोळे जे आहेत ते सोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. आणि एक साईड भाजल्याशिवाय दुसरी भा साईड जे आहे ते अजिबात उलटायची नाही, कारण गोळे जे आहेत ते कढईला चिकटतात म्हणून. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित कडकडीत तेलामध्येच हे गोळे जे आहेत ते सोडून घ्यायचे आहेत आणि नंतर गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम केला तरी चालेल. तर व्यवस्थित अगदी पाच मिनिटात म्हणजे जे गोळे आहेत ते हे आपले बॉल्स ते तळून तयार होतात. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असे होतात आणि मीडियम गॅसवरतीच तळायचे. सुरुवातीलाच आपली गॅसची फ्लेम जी आहे ती जास्त करायची आणि नंतर लगेच आपण गोळे त्यामध्ये टाकल्यानंतर मीडियम गॅसवरच व्यवस्थित असे हे गोळे जे आहेत ते तळून घ्यायचे. तर अगदी पाच सहा मिनिटात म्हणजे व्यवस्थित असे हे तळून होतात. याला रंग देखील अगदी सुरेख आणि छान येतो. तर तुम्ही पाहू शकता आपली पहिली बॅच जी आहे ती तळून तयार झालेली आहे, त्याला काढून घेऊया. लगेचच आपले दुसरे जे आहेत गोळे वळून ठेवलेले ते देखील आपण इथं तळायला घ्यायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असे मस्त असे आपले जे बॉल्स आहेत ते कुरकुरीत आणि खुसखुशीत तळून तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात, घरच्या घरी साहित्यात जे आहे त्याच्यापासून आपण हे जे बॉल्स आहेत रव्याचे ते बनवून घेतलेले आहेत. आणि जरी करायला जरी वेळ झाला तरी खायला मात्र अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन हे फस्त होतात. अगदी मधल्या वेळेत किंवा रविवारच्या सुट्टीच्या दिवशी जरी असं हे तुम्ही मुलांना बनवून दिला तरी ते मुलं देखील आनंदाने खातील. तर असे हे जे बॉल्स आहेत ते टमाटर केचप बरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर कशासोबतही तुम्ही खाऊ शकता, म्हणजे हे मुलांना देऊ शकता. अगदी असेच सुके जरी खाल्ले तरी देखील चालेल. एक वेळेस तुम्ही देखील ट्राय करून बघा आणि आवडलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही हे बॉल तयार केल्यानंतर तुमचे बॉल्स कसे झाले. एक वेळेस ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.